बंधूंनो, आपली शेती आपली माणसं. अं, बघा, आजचा जो काय संध्याकाळचा आमचा नाश्ता म्हणता येईल, अं, चारच्या नंतरचं जे काय आमच्या बकऱ्याचं भोजन चाललं आहे ते जायभाय परिवार यांच्या शेतात आहे. रस्ता थोडासा अवघड होता यासाठी, परंतु अं, आलोत आणि बघतोय अं, याच्या अं, शेतामध्ये कोळपणी झालेली आणि जे उरलं सुरलं सोयाबीन आहे ते उचलून घेत आहेत आमच्या बकऱ्या. मग कोळपण केलं पण अं, ज्या तासामध्ये सोयाबीन ती बघा, ती बकरी कशी खाते. जायभाय परिवार यांच्या शेतातलं हे दृश्य आहे. ते परवीन सेठ त्यांचं शेत आहे. आणि आमच्या बकऱ्याचं भाग्य म्हणता येईल, कारण भाग्य मानणारा देश आहे आमचा, म्हणून भाग्य म्हणतोय की उभ्या धनामध्ये यायला चरायला भेटतंय, कारण की त्याची कारागिरी तशी, ते धन न खाता फक्त गवत खातात, म्हणून शेतकऱ्याला तो प्रकार आवडतो आहे. कारण हे खुरपणी करावंच लागली असते त्याला. आणि दुसरं एक सांगतो, सकाळी मी सांगितलं की बकऱ्या अं, थोडंसं जे काय आपले अं, ज्वारीचे ताटं असतात, पण खैरे परिवाराचं असं म्हणणं होतं की जे अं, मूळ मालक आहेत त्यांचे ते अं, चर्चा करत असताना सांगितले की जरी त्या ताटाचं शेंडा खुडला असताना आज बकऱ्यानी, परंतु त्याला पिल पिलं म्हणजे फुटवा फुटतो, जे काय एक्स्ट्राचे त्याला अं, मोड येतात खालनं, आणि ते एक प्रकारचे नाही, असे भरपूर प्रकार येतात त्याला, म्हणजे चार पाच दोन कसे पण ते अ, मोड येऊ शकतात. आणि एक कणसा जागेवर दोन दोन चार चार कणसं भेटतील. तर हा अ, जरी अ, हरभऱ्यातले ते ज्वारीचे ताट खाल्ले तर नुकसान नाही असं त्याचं म्हणणं होतं, कारण त्याला पिलं फुटतात. जेव्हा आमच्या ग्रामीण भागात त्याला पिलं म्हणले जातं आहे, आपण शुद्ध भाषेत म्हणलं की त्याला न येणारा नवीन मोड, नवीन अ, फुटवा फुटतो आहे तर म्हणता येईल आपल्याला. तर त्यांना ते जरी ते ज्वारीचे ताट असले, याच्यात नाही ज्वारीचे ताट, पण जिथं ज्वारी असेल आणि ती खाल्ली बी तर फरक पडत नाही असं खैरे पाटलाचं म्हणणं होतं. धन्यवाद बंधूंनो.